हॅलो फ्रेंड, मी करत आहे गॅस चालू. त्याच्यावर ठेवणार आहे कढई. आपण बनवणार आहे वांग्याची भाजी, सुक्कं वांग. एका वांग्याचे 4 फोडी करून घेतलेले आहेत. इथं घेतलेला आहे एक कांदा. कढई आपली छान अशी गरम झालेली आहे. तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. जिरी मोहरी टाकून घेऊया. लगेच असा कांदा टाकून घेऊया. कांद्याचा आणि तेल एकजीव करून घेऊया. 2-3 कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. इथं एक मी टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे. इथं घेतलेलं आहे खोबरं आणि थोडंसं तीळ पांढरे, ते मिक्सरच्या साहाय्याने मी बारीक करून घेते. खोबरं आणि तीळ बारीक केलेलं मी ते टाकून घेते. एकजीव करते. इथं मी एकदमच अद्रक लसूणची पेस्ट बनवलेली आहे, ती थोडीशी टाकून घेते. जेवढे लागते तेवढे टाकायचे. एकजीव करते. कांदा छान असा लाल भाजलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे कांद्याला. हा एक चिरलेला टमाटा पण टाकून घेते. आता मी मसाला टाकते. हा आपला काळा मसाला आहे, घरात घरगुती बनवलेला. कोणाला हवा असेल तर ऑर्डर करा. हळद टाकते, धना पावडर टाकते, एकजीव करून घेते. आता मी तेलामध्ये वांगे स्वच्छ धुवून ठेवलेले ते टाकून घेते. आता एकजीव करते. सगळ्यात लास्ट मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिठाचा अंदाज कळतो. परत एकदा एकजीव करून घेऊया.
आता मी मधला गॅस पेटवते. त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवते गरम होण्यासाठी. तसं जर आपल्या वांग्याला पाणी सुटलेलं आहे थोडंसं मीठ टाकल्याच्या नंतर. आता पाण्याचा गॅस बंद करूया. गरम झालेलं आहे थोडंसं पाणी. जेवढं लागतं तेवढं पाणी टाकून घ्यायचं. थोडंसं हलवून घ्यायचं भाजीला आणि वापरण्यासाठी ताट झाकून ठेवायचं. आता आपण झाकण उघडून पाहूया. छान असं शिजायला लागलेले वांगे. आता आपण त्यावर हिरवी कोथिंबीर टाकूया. छान असं शिजायला लागलेलं वांग पाहून घ्या. आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे चपाती बरोबर खाण्यासाठी. तुम्हाला कोणाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.